I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक चोवीस मार्च, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. आरक्षण विरोधी भूमिका घेणाऱ्या सरकारला जागा दाखवणार, manoj jarange patil यांचा पारनेर येथून इशारा. त्यांनी हिंदुत्त्वाचे विचार बाजूला ठेवून दिले, श्रीकांत शिंदे यांची उद्धव ठाकरेंवर जोरदार टीका. विखेंना विरोध करणाऱ्या नितीन भुतारेंची मनसेतून हकालपट्टी, मनसेचे अध्यक्ष raj thackeray यांच्या आदेशाने कारवाई. शेतकरी संघटनेची गांधीगिरी, ऊसाचे पेमेंट थकवल्याने अशोक कारखान्याच्या संचालकाचा केला सत्कार. नगरसह अनेक रस्त्यांच्या वाहतुकीत बदल, अवजड वाहनांना राहणार बंदी. साकूरच्या पीडित निर्भयाला कॅन्डल मार्च काढून श्रद्धांजली, आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या नराधमांचा जाहीर निषेध. महावितरणचा वीजबिल भरणा केंद्र शनिवारी रविवारी राहणार सुरू, ग्राहकांना वीज बिलाचा भरणा करण्याचे आवाहन. श्रीगोंदेतील आखाड्यात शिवराज राक्षे ठरला अजिंक्य, यात्रोत्सवानिमित्ताने आयोजित आखाड्यात पटकावला तीन लाखाचा इनाम. मित्रांसमवेत पोहायला गेलेल्या युवकाचा पाण्यात बुडून मृत्यू, सोनेवाडी येथे घडली घटना. पाथर्डी तालुक्यात बनावट नोटांचा सुळसुळाट, व्यापाऱ्यांना होतोय मनस्ताप. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.